चल ठीक है। रख रख रख, बहुत बढ़िया एक्सीडेंट हुआ। मोती रख रख, जल्दी फोन रख।
द्रोणागिरी सेक्टर 51 देवकृपा चौकात हिट अँड रनचा थरार. उरण तालुक्यात सिडकोच्या अखत्यारीत असलेल्या द्रोणागिरी नोडचे झालेले विस्तारीकरण, वाढती लोकसंख्या, त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला दुतर्फा लावण्यात आलेल्या हातगाड्या, त्याचप्रमाणे भर रस्त्यावर भरणारा आठवडा बाजार हे सारे कुणाच्या परवानगीने किंवा कुणाच्या मर्जीने चालत आहे हा एक अभ्यासाचा विषय आहे. परंतु सिडकोने द्रोणागिरी नोडचे विस्तारीकरण केले आहे, रस्ते नाले बांधले आहेत, पण जिथे 4 रस्ते जोडले आहेत त्या ठिकाणी अजूनही सिग्नलची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे दिवसभर वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात होत असते. यामध्ये वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली होत आहे. कोणीही दुचाकी चारचाकी चालक कुठूनही येत आहे आणि अशा वेळी तंद्रीत असणाऱ्या वाहन चालकांकडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास द्रोणागिरी देवकृपा बस स्टँड देवकृपा चौकात उरण पनवेल रोडवर एकविरा पानपट्टी समोर उरणकडून येणाऱ्या हरियाणाची पासिंग असलेल्या भरधाव होंडा सिटीने 4 ते 5 जणांना उडवीत नेत तसेच गॅरेज समोर उभे असलेल्या 7 ते 8 मोटारसायकल तसेच त्यातीलच एका स्कूटीवर उभ्या असलेल्या व्यक्तीस उडवून एका हातगाडीलाही उडविले आहे. हिट अँड रनचा थरार येथील प्रवासी नागरिकांना व द्रोणागिरी रहिवाशांना अनुभवास मिळाला आहे. एकंदरीत द्रोणागिरी नोड विकसित करण्यात आले आहे, मात्र अजूनही नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममदाबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.